बुद्धीने विचार केला तर अतिशय किचकट आणि न समजणारी, मनाने विचार केला तर तितकी सोपी आणि सरळ, कधीही परिस्थितीसमोर न झुकणारी, साध्या झोपडपट्टीतही ठेवली तर तेथेही स्वर्ग सुख मिळवून देणारी, अन्नपूर्णेप्रमाणे कुटुंबाचं पालनपोषण करणारी आणि स्कंदमातेप्रमाणे आपल्या लेकरांवर प्रेमाचा वर्षाव करणारी म्हणजेच कोण तर ती स्त्री. एका बापाची लेक, भावाची बहीण, पतीची पत्नी अशा अनेक नात्यात स्वतःला झोकून देणारी आणि तरीही आपलं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी झटणारी ती असते स्त्री, ती असते स्त्री. नमस्कार रसिक श्रोते हो, मी Pratham Bhingare आपल्यासमोर विषय सादर करतोय, महिला अत्याचाराला जबाबदार कोण, समाज की मानसिकता? रायगड जिल्ह्यामधील आमची भगिनी यशस्वी शिंदेची जिहाद्याकडून हत्या करण्यात आली. बल्लापूरमध्ये दोन चिमुकलीवर अन्याय अत्याचार झाला आणि या विचारपीठाला विषय मिळाला, महिला अत्याचाराला जबाबदार कोण, समाज की मानसिकता? खरं तर महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न हा अतिशय महत्वाचा प्रश्न बनलाय, कारण आजची स्त्री महिला ही कुठे सुरक्षित नाहीये हे आधी आपण स्वीकारायला हवं. कारण मीच आता प्रश्न विचारतो, कुठेही या देशातील स्त्री सुरक्षित किंवा कोणता असं ठिकाण आहे जिथं तिनं स्वतःला सुरक्षित मानावं? जरा प्रगल्भतेनं विचार केला तर आईच्या गर्भात आहे का ती सुरक्षित? तर नाही. अजूनही कित्येक ठिकाणी गर्भलिंग निदान चाचण्या होतात आणि मुलगी गर्भातच मारली जाते, हे या समाजाचं वास्तव. आणखी पुढे जाऊन विचार केला, ज्याला आपण शाळा विद्यालय विद्येचं ठिकाण म्हणतो त्या ठिकाणी तरी आहे का ती सुरक्षित? तर नाही. बल्लापूरमधील दोन चिमुकली व अन्याय अत्याचाराची ती घटना ती डोळ्यासमोर आली, मग वाटलं ती तर शाळा विद्यालय विद्येचं ठिकाण या ठिकाणी पण सुरक्षित नाहीये. बरं, या सर्वातून ती वाचली, शिकली, मोठी झाली, स्वतःच्या पायावरती उभी राहिली आणि स्वतःच्या कुटुंबासाठी कुठंतरी काम करते, त्या कामाच्या ठिकाणी तरी आहे का ती सुरक्षित? एका क्षणार्धात कोलकात्यामधील आमची भगिनी ममिताची घडलेली ती घटना अमानुष कृत्य करून निर्दयपणे खून करून झालेली ती हत्या आठवली आणि मग समजलं ती तर कामाच्या ठिकाणी पण सुरक्षित नाहीये. अशा अनेक ठिकाणी आजची स्त्री महिला माझी लाडकी बहीण सुरक्षित नाहीये, हे या समाजाचं वास्तव आहे ते आपण बदलण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपण काही मोजक्याच घटना ऐकत असतो, जसं की निर्भया हत्याकांड, कोपर्डी हत्सर, प्रियंका रेड्डी केस, पण या काही मोजक्याच घटना आहेत. अशा कित्येक प्रियंका निर्भया रोज कुठे ना कुठेतरी अन्याय अत्याचार बलात्काराला बळी पडतायत. मग त्यांचं काय? मग कुठेही या देशातील स्त्री सुरक्षित? म्हणूनच तर हा प्रश्न पडलाय ना, महिला अत्याचाराला जबाबदार कोण, समाज की मानसिकता? मला सांगा, या समाजात समावेश तरी कोणाचा? स्त्री आणि पुरुष या दोन मानवी जातीचाच ना, की आणखी कोणाचा? तुम्ही, आम्ही, मी, आपण या सर्वांनीच तर मिळून हा समाज बनलाय ना. मग या आपल्या समाजात आपलीच लाडकी बहीण, आपलीच माता का सुरक्षित नाहीये? का या समाजात माणुसकीची जात आणि मदतीचा हात या तत्वाचं पालन केलं जात नाही? अहो, ज्या समाजामध्ये स्त्री सुधारणेचे, स्त्री शिक्षणाचे कार्य पुरुषांनी सुरू केलं, मग ते महिलांसाठी पहिली शाळा उघडणारे महात्मा ज्योतिबा फुले असतील, स्त्री शिक्षणाचा प्रसार प्रचार करणारे महर्षी धोंडो केशव कर्वे असतील. एक महिला कधी मंदिराची पुजारी होऊ शकली नाही, एक महिला कधी मस्जिदीची मौलाना होऊ शकली नाही, एक महिला कधी चर्चची फादर होऊ शकली नाही, तर एक महिला कधी विश्वविख्यात धर्मगुरू होऊ शकली नाही. पण एक महिला जी आमदार बनून विधान भवनात जाऊ शकते, एक महिला खासदार बनून संसदेमध्ये जाऊ शकते. एक महिला मुख्यमंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती होऊ शकते. जो अधिकार धर्म नाही देऊ शकला ते सारे अधिकार महिलांना संविधानाच्या माध्यमातून देणारे माझे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील. आणि या सर्वांच्याही अगोदर स्त्रिया अन्यायाविरुद्ध कठोर शासन करून राजाच्या पाटलाचा चौरंगा करून चौकात बसवणारे माझे छत्रपती शिवाजी महाराज असतील. आणि याच महापुरुषांचा हाच महाराष्ट्र आज स्त्री अत्याचाराच्या, बलात्काराच्या घटनेमध्ये चौथ्या क्रमांकावर येतो. ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे. अहो, ज्या महापुरुषांनी स्त्री वाचवली, स्त्री घडवली, स्त्री शिकवली, त्याच महापुरुषांच्या जयंतीच्या महापुरावर आमच्याकडे डीजे डॉल्बीचे थर लावले जातात, नृत्यांगनाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. शीला जवान झाली, मुन्नी बदनाम झाली, पिंकी पैसेवाली झाली आणि आपल्याच आया बहिणीच्या आबरूची लक्तर दादांनो आपण गावच्या वेशीवरती टांगायला चालू केली. वाढत्या महिला अत्याचाराचं कारण माझ्या दृष्टिकोनातून मला असं वाटतंय की या समाजाला स्त्री समजलीच नाहीये, या समाजाला महिला समजलीच नाहीये. कारण ज्याला स्त्रीतली बहीण कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला स्त्रीतली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला स्त्रीतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला आणि ज्याला स्त्रीतली आई कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला. या समाजाला स्त्री ही समजलीच नाहीये. हा समाज फक्त स्त्री समजल्याचे ढोंग करतोय, हो ना? म्हणूनच विद्येची देवता म्हणून माता सरस्वतीचं पूजन, धनपैशाची देवता म्हणून माता लक्ष्मीचं पूजन आणि शक्तीची देवता म्हणून माता दुर्गेचं पूजन करतो. जर स्त्री रूपातील देवी आपण देवाऱ्यात जपतो तर स्त्री रूपातही आपल्याला देवी का दिसत नाही? का मग तिच्यावर अन्याय अत्याचार केला जातो? कारण आपण फक्त ती समजल्याचे ढोंग करतो, तिला समजून घेत नाही. आमच्या धर्मामध्ये, संस्कृतीमध्ये कायमच महिलांचा सन्मान केला गेलाय, पण आताच्या पुरुष प्रधान संस्कृतीने तो त्यांना कधी दिलाच नाही. यत्र नारीस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता असं सांगणारा आपला संस्कृत श्लोक, म्हणजे जिथं स्त्री पूजली जाते तिथं साक्षात देवाचा सहवास असतो असं सांगणारी आपली संस्कृती. पण मी म्हणतो पूजणं राहू द्या, फक्त तिचा सन्मान करा. मग बघा या देशातील महिला अत्याचारापासून मुक्त का नाही? सध्याच्या घडीला बघायला गेलं तर देशाच्या सर्वोच्च पदावर म्हणजेच राष्ट्रपती पदावर एक महिला द्रौपदी मुर्मू कार्यरत आहे. देशाची अर्थव्यवस्था एक महिला निर्मला सीतारामन पाहत आहेत. गावच्या सरपंच या पदापासून तर देशाच्या सर्वोच्च पदापर्यंत जर महिला कार्यरत असतील तर दुसरीकडे बदलापूर, कोलकाता, अकोला सारख्या महिला अत्याचाराच्या, बलात्काराच्या घटना का घडतायत? हा तुमच्या माझ्यासमोर असलेला सर्वात मोठा प्रश्न आहे. यासाठी महिलांनीच पुढे यायला हवं, महिलांनी स्वरक्षणाचे धडे घ्यायला हवेत. कारण तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे, महाराष्ट्राची वाघीण तू, भवानीचा वार आहे, भगव्याची रक्षणी तू. अगं भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची तू लेक आहे, दुबी समजू नको स्वतःला, तू जिजाऊची लेक आहे, दुबी समजू नको स्वतःला, तू सावित्रीची लेक आहे. मुलगी शिकली प्रगती झाली, स्त्री शिकली प्रगती झाली हा नारा आपण कायमच ऐकत असतो. पण त्याच वेळी या समाजामध्ये वावरत असताना ती असुरक्षितही झाली हे आपण स्वीकारायला हवं. कारण ती घरात सुरक्षित आणि घराच्या बाहेर असुरक्षित हे एक समीकरण तयार होते की काय असं मला वाटतं.
पण मला नक्की विश्वास आहे, माझ्या देशातील महिला ही नक्की सुरक्षित होईल. पुरुषांनी नाही केलं तर ती स्वतः खंबीर होईल. कारण पत्थर की बंदिशों से भी क्या बहती नदियां रुकती है, हालातों की इन धमकियों से भी क्या अपनों की नजरें झुकती है. किस्मत से हर पन्ने पर किस्मत लिखवाना पड़ता है, जिसमें मशाल सा जज्बा हो वो दीप जलाना पड़ता है, जिसमें मशाल सा जज्बा हो वो दीप जलाना पड़ता है. अशीच एक मशाल घेऊन सर्वांनी स्त्री संरक्षणासाठी, सन्मानासाठी पुढे यावं एवढीच माफक अपेक्षा या दिनानिमित्त व्यक्त करतो आणि विचारमंचाची रजा घेतो. सर्व रसिक श्रोत्यांचे मनःपूर्वक धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.